नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी बालभारती यातील बावीस नंबरचा धडा मधमाशीने केली कमाल याचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीत मांडलेला हा स्वाध्याय शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न एक, सूर्यफुलाचे वर्णन करणारे शब्द कोणते? उत्तर, पिवळी धमक, टपोरी व टवटवीत हे सूर्यफुलाचे वर्णन करणारे शब्द आहेत. पुढील प्रश्न, मुंगीने शेतकऱ्याला कोणता प्रश्न विचारला? उत्तर, मुंगीने शेतकऱ्याला यंदा फुलांचा धंदा करणार का असा प्रश्न विचारला. पुढील प्रश्न, मुंगीला फूल का आवडले? उत्तर, सूर्यफूल पिवळे धमक, टपोरे व टवटवीत होते म्हणून मुंगीला आवडले. पुढील प्रश्न, चिमणी खेळायला का निघून गेली? उत्तर, बिया सोलता सोलता चिमणीला कंटाळा आला होता म्हणून चिमणी खेळायला गेली. प्रश्न क्रमांक दोन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला, झाडावर कोण कोण राहत होते? उत्तर, झाडावर मधमाशी, कोकिळा, चिमणी, कावळा, खारुताई राहत होते. प्रश्न दुसरा, मुंगीने कोणाकोणाला बिया दिल्या? उत्तर, मुंगीने काही बिया कोकिळेला व खारुताईला, काही कावळ्याला व मधमाशीला व काही बिया स्वतः घेतल्या. प्रश्न क्रमांक तीन, कोणी केले ते लिहा. त्यातील प्रश्न पहिला, बिया दुसऱ्याच्या घरट्यात ठेवल्या. उत्तर, कोकिळेने बिया दुसऱ्याच्या घरात ठेवल्या. दोन, बिया सोलल्या. उत्तर, बिया चिमणीने सोलल्या. तीन, सगळ्या बिया खाल्ल्या. उत्तर, खारुताईने सगळ्या बिया खाल्ल्या. पुढे, बिया टाकून दिल्या. उत्तर, कावळ्याने बिया टाकून दिल्या. पुढील प्रश्न, बिया रुजायला घातल्या. उत्तर, मधमाशीने बिया रुजायला घातल्या. प्रश्न क्रमांक चार, कशासाठी ते लिहा. त्यातील एक, मधमाशी सर्वांना बोलवत होती. उत्तर, खड्डा करून त्यात बिया रुजत घालण्यासाठी मधमाशी सर्वांना बोलवत होती. पुढचा प्रश्न, मुंगीने बिया जपून ठेवल्या. उत्तर, पुढच्या वर्षी खाण्यासाठी मुंगीने बिया जपून ठेवल्या.
पुढे, खारुताई शेंड्यावर गेली. उत्तर, बिया लपवून ठेवण्यासाठी खारुताई शेंड्यावर गेली. पुढील प्रश्न, शेतकरी बियातून तेल गाळतो. उत्तर, सर्वांसाठी शेतकरी बियातून तेल गाळतो. प्रश्न क्रमांक पाच, कोण म्हणाले ते लिहा. त्यातील एक, फुले तोडतो बिया वाळवतो असे शेतकरी म्हणाला. दोन, सगळ्या बिया जातील वाया. उत्तर, असे कावळा म्हणाला. तीन, कशासाठी कशासाठी? उत्तर, असे कावळा म्हणाला. चार, तरच मिळेल पोटाला घास. उत्तर, असे मधमाशी म्हणाली. प्रश्न क्रमांक सहा, विविध तेलबियांची नावे लिहा व संग्रह करा. उत्तर, एक शेंगदाणे, दोन सूर्यफूल, तीन तीळ, चार करडई, पाच राई, सहा सोयाबीन.